बोल की काहीतरी.
सुरुवातीलाच बोलावं लागतं का?
मग का?
नमस्कार भावानो बहिणीनो.
बघा, हिला व्हिडिओ काढता येत नाही, काही नाही. भावांनो बहिणीनो, तिला माहिती बी नाही कवा बोलायचंय. मग कवा बोलती? व्हिडिओ सुरू केलं की नमस्कार करायचा ना, का अर्ध्यातून नमस्कार?
मला काही नाही कळत बाई त्यातलं, मी येडीमुडी बाई.
मग सुरुवातीलाच म्हणायचं नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ चालू केला की.
ते माझे ते काय म्हणते ते फॉलोअर घेते समजून चट, त्यांना माहिती मी रानगाठी बाई म्हणून. हा.
मग जमते.
हा. कालपासून आता एवढे आंबे काढले, एका आंब्याचा एक, एका आंब्याचे दोन, कसे तरी त्याला लाकूड नाही, तिकून उचलून आणलं. सकाळपासून काय आणले, आता घाली ते सामान आणले. आज बिबळ तेच काम आहे मला.
छान काम आहे तुला आज.
मला लय काम आहे, हे सगळे फोडायचे.
मला काय, मला जास्त देऊ नको, मला फक्त 3 भरण्या भरून दे.
सामान तेवढ्या 3 भरण्या तर तुला त्या 3 भरण्याच भरात काय, 3 बी भरात येत का नाही?
मग जेवढ्या भरते तेवढ्या देईन तुला, एखाद्या छोट्या डब्यात काढून घे.
तेवढ्या तुला. मला नाही ठुलच तरी जमन.
नाही तर कॅरी बॅग मध्ये उलसक, मला लय आवडतोय ना.
मग आवडतोय तुला म्हणूनच करायला लागले ना. मला आवडत असल्यावर तू गावातून काय आणि जाऊ नको पण.
तुला काय आवडत आहे सांग बरं.
काय आवडतोय? दारापुढं रसवंती एके दिवशी गेले तर म्हणलं बाई रस आण उन्हाचा, म्हणली बाबा तिथं आणायला कुणी नाही.
अगं बाई, आम्ही आणखी
आणि तुम्हाला म्हणलं की घरात गेटमध्ये आणून ठेवतो ते माणूस.
अगं हे जाऊन आणत असते तर.
हे जाऊन आणते. खिडकीतून जर त्या माणसाला हात केला तर ते पार्सल आणून देतोय, मला माहित नाही होय. तुम्हाला प्यायचं असल्यावर कसं आणून देतो?
नाही देत मग हे जाऊन आणते तर आणून नाही देत त्यो, तिथं जाऊन आणावं लागतोय.
चहा करायचा म्हणलं तर त्या साखर पुरती नसते.
अगं साखर नसती ग, आम्ही साखर खात नाही. साखर म्हणजे साखरेने इश होत असते, इस.
मला जमतो ना.
तुला कसं इस द्यायचं सांग बरं.
साखरेची चहामध्ये असतं, लाडू मध्ये काय असतं?
लाडू मध्ये लाडू चांगले असते तर.
त्यात त्या साखरच असते ना.
जाव पत्तीन साखर मिक्स होती का तवा विष बनत. आणि दूध.
मला पसंत आहे ते इसच.
म्हणून बरं जाऊ दे, आपला कर लोणचं.
आता लोणचं तर करायला घातलायचं. आता कालपासून झालं सगळं सीजन संपलं, सगळे आंबे ना आंबे संपले. मला काढाय आले नाही, मला कोणी काढून दिले नाही. मला येत नाही, तुम्हाला बी येत नाही. तुम्हाला फक्त खायला आवडत. सामान आण, सामान आण म्हणलं, ठेसा.
चटणी, बाजरीची भाकर, लोणचं, ठेसा,
जवसा चटणी.
कर बरं आपल्याला आज खायला.
आता हे आज करायचा बाई मुरण. तू काय कर, आपल्याला किलोचं जवस आणून दे बाजारातून, आपल्याला जवसा.
बरं मी जाऊ का?